आज पत्रकार परिषद घेण्याचा मुख्य विषय शेतकऱ्यांच्या हितासाठी ही पत्रकार परिषद आम्ही आयोजित केलेली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या वतीनं आमचे सगळे सहकारी या ठिकाणी आहेत. राजाभाऊजी बानकेले आहेत, आमचे तालुका प्रमुख ॲडव्होकेट भोलेनाथ पडवळजी आहेत, आमचे शहर प्रमुख नंदू बोराडे आहेत, शहर प्रमुख प्रवीणजी टेमकर आहेत, आमच्या महिला आघाडीच्या तालुका संघटिका चंद्रकला ताई पिंगळे आहेत, आमच्या सुवर्णाताई डोंगरे आहेत, आमच्या शेतकरी सेनेचे आदरणीय DYK साहेब आहेत आणि आमचे सगळे सहकारी मित्र आज या पत्रकार परिषदेसाठी आहेत, संतोषजी खेत्रे आहेत. सगळ्यात महत्त्वाचा विषय की पूर्वी अवसरी फाटा ते शिरूर हा जो रस्ता होता त्याच्यातला भोरवाडी पारगाव रस्ता 00 ते 17,600 असा PWD मध्ये त्या रस्त्याचं नामकरण होतं. म्हणजे अवसरी फाट्यापासून पारगावच्या कारखान्यापर्यंतचा हा रस्ता होता. हा रस्ता अद्यापर्यंत रस्ता नकाशामध्ये नाही. मध्यंतरीच्या काळामध्ये आमच्याकडं वाळमाळाच्या परिसरामध्ये अनेक लोकांच्या जमिनींना सिलिंग लागलेलं होतं आणि जवळपास रस्त्यामध्ये 2 ते 2.5 एकर जमीन त्यांची जाऊन सुद्धा फक्त 20 गुंठे जमीन एक्सेस होती, तरी त्यांना सिलिंगचा कायदा लागू झाला आणि ते जमिनी सिलिंगमध्ये त्यांच्या गेल्या होत्या. नंतर आम्ही आणि ती लोक एकत्र येऊन संघर्ष केला, भांडलो, तेव्हा ते सिलिंग त्याचं निघालं. पण आजचा जो विषय महत्त्वाचा आहे की हा जो रस्ता आहे हा पूर्ण डांबरीकरणाच्या ऐवजी आता सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता होतो आहे आणि या रस्त्यामध्ये संपादन न करता त्यांनी रस्त्याचं काम सुरू केलेलं आहे. कोणत्याही आजूबाजूच्या शेतकऱ्याला त्यांनी त्याची कल्पना दिलेली नाही. सर्वेअर आणि त्या परिसरातल्या सर्वे करत असताना सर्वेअरला आम्ही विचारलं, ठेकेदारांना विचारलं की रस्त्याची काय परिस्थिती आहे. ठेकेदारचे सुपरवायझर होते, ते म्हटले साईड पट्टी सोडून 8 फूट, दुसरी साईड पट्टी सोडून 8 फूट. आत्ता अशी परिस्थिती आहे की रस्ता आहे तो मोठा आहे आणि 8-8 फूट जर रस्ता घेतला तर त्याच्यामध्ये शेतकऱ्यांची बरीच जमीन जाऊन शेतकरी बाधित होणार आहेत. शासनाचा नियम असा आहे की जर जमीन संपादन केल्याशिवाय कोणत्याही सरकारी प्रकल्पाला जमीन तशी घेता येत नाही. त्यामुळं संपादित न करता जर हे लोक रस्ता करत असतील तर आम्ही त्याला शिवसेनेच्या माध्यमातून तीव्र विरोध करणार आहोत. आता परवा ठेकेदार आणि सत्ताधारी पक्षाचे काही जबाबदार लोक, आम्ही इथं आलो, आमचे शहर प्रमुख प्रवीण टेमकर होते, राजाभाऊ आम्ही होतो. बाहेरून कुलूप लावलेलं होतं गेटला आणि बाहेरून कुलूप लावल्यानंतर आम्ही बऱ्याच वेळा हॉर्न वाजवल्यानंतर कुलूप उघडलं तर आतून ठेकेदार आणि एक जबाबदार सत्ताधारी पक्षाचा माणूस त्यांच्या गाडीमध्ये बसले. आम्ही त्यांना म्हटलं काय तुमचं काळाबेरं चाललंय, आम्हाला कळू द्या.
काही न बोलता ते निघून गेले. त्याच्यामुळं दाल में कुछ काला है क्या अशी परिस्थिती किंवा शंका आमच्या मनामध्ये यायला सुरुवात झालेली आहे. रस्त्याचं काम देखील त्यांनी सांगितलं जांबूतकडून आम्ही सुरू केलेलं आहे आणि बऱ्याच कार्यकर्त्यांना विचारलं, त्या लोकांचे फोन आले, काम देखील योग्य पद्धतीने होत नाही. आताच्या डांबरीकरणावरून जी गाडी जाते ते अतिशय इझी जाते, परंतु सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्यावरून गाडी आपटत आपटत येते. त्यामुळं हा रस्ता शेतकऱ्यांच्या हितासाठी केला, समाजाच्या हितासाठी केला की ठेकेदारांनी सत्ताधाऱ्यांच्या हितासाठी केला, हे देखील बघण्यासाठी आम्ही आता संजय राऊत साहेबांना त्या संदर्भात सांगणार आहोत. आदरणीय विरोधी पक्ष नेत्यांच्या बरोबर देखील आमची ही चर्चा झालेली आहे. त्यामुळं या संदर्भामध्ये चौकशी करणं, लवकरात लवकर चौकशी करावी अशी मागणी आम्ही शिवसेनेच्या वतीनं करणार आहोत.
आता परिस्थिती काय सध्या कामाची?
काम जांबूतच्या बाजूने सुरू केलेलं आहे, या बाजूने सर्वे केलेला आहे. सर्वेअर आणि त्या ठेकेदाराचा जो सुपरवायझर आहे त्याला आम्ही विचारलं काय परिस्थिती आहे, त्याला म्हटलं आम्हाला टेंडर दाखव, एस्टिमेट दाखव, तुझं काय त्याच्यामध्ये काय बाकी आर्किटेक्टने काय केलं का ते आम्हाला काय दाखव, त्याच्यामध्ये रस्ता किती रुंद आहे, तर ती माहिती आमच्याकडे उपलब्ध नाही असं त्याने आम्हाला सांगितलं. त्यामुळं 8-8 फूट या बाजूने, 8 फूट त्या बाजूने म्हटलं तरी शेतकरी आम्ही 1 इंचही जागा साईड पट्टी सोडून आम्ही त्यांना ठेकेदाराला देणार नाही किंवा काम देखील आम्ही करून देणार नाही.
आप आप
जांबूतलं जे काम झालंय ते तुम्ही पाहिलं का? ते किती फूट झालंय?
जांबूतलं काम झालेलं आमच्या तिथल्या कार्यकर्त्यांनी फोन केला, कार्यकर्त्यांनी किंवा हे जे काम चाललेलं आहे ते योग्य पद्धतीचं काम वाटत नाही, कामामध्ये दुर्लक्ष केलेलं आहे, क्वालिटी बरोबर नाही. आता त्याची रुंदी जी आहे तर रुंदी आता आम्ही जाऊन बघणार आहोत. टेप घेऊन आम्ही स्वतः ठेकेदारांच्या आणि अधिकाऱ्यांना बरोबर घेऊन आम्ही त्या ठिकाणी जाणार आहोत.
आपला जो विरोध आहे तो भूसंपादनाला विरोध आहे का मोबदला मिळायला पाहिजे अशी भूमिका आहे?
भूसंपादनाला विरोध नाही, सरकारी प्रोजेक्ट आहे, काम होत असेल, आमची अजिबात त्याला अडचण नाही, विरोध नाही. पण जी जमीन तुम्ही संपादित करत आहात, आज इथं जमिनीला सोन्याचे भाव आलेले आहेत. अवसरी फाट्यावर किंवा तुम्ही निरगुड पर्यंत जरी गेलात तरी रोडला जर जमिनी असेल 5-6 लाख रुपये गुंठ्याचे रेट या ठिकाणी आहेत. मग अशा परिस्थिती जर काही काही लोकांच्या अशा उभ्या पट्ट्या आहेत, एक एक एकरची जर पट्टी गेली आणि शेतकरी भूमिहीन सुद्धा होऊ शकतात. अवसरी च्या अलीकडे जो एस कॉर्नर आहे, एकच शेतकरी त्याची पट्टी आहे, फक्त 15 फूट रुंद आहे, त्यातली जर 8 फूट गेली तर 7 फुटात तो काय करणार? ही वस्तुस्थिती आहे. त्याच्यामुळं संपादन करूनच त्या ठिकाणी शेतकऱ्यांना शासकीय योग्य मोबदला देऊनच हे काम सुरू करावं अशी आमची मागणी राहील.
मोबदला देऊन काम चालू ठेवा.
हा मोबदला जो आहे शासकीय किंमत आम्हाला देऊन मोबदला योग्य रीतीने मिळाल्यानंतरच ते काम आम्ही करून देऊ.
आता जे काम चालू आहे ते कामाचा दर्जा कसा आहे तुम्ही पाहिलं का?
कामाचा दर्जा मला जांबूतकडून काम सुरू झालेलं आहे, कार्यकर्त्यांचे फोन आले, कामाचा दर्जा योग्य नाही, ज्या पद्धतीनं काम व्हायला पाहिजे, अगदी सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता म्हणजे गाडी सहज चालावी अशी सगळ्यांची अपेक्षा आहे, परंतु गाडी अशी आपटत आपटत चालते, त्यामुळं पूर्वीचाच रस्ता चांगला होता असं लोकांचं डांबरीकरण केल्यानंतर ते चांगलं होतं कॉन्क्रिटीकरणापेक्षा, असं कार्यकर्त्यांची आणि शेतकऱ्यांची इच्छा आहे की डांबरीकरणासारखं काम व्हावं.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.